मित्रांनो, चंपाषष्ठी कधी आहे जाणून घ्या, पूजाविधी, तिथी आणि महत्त्व. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी ही चंपा षष्ठी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रात अनेकांचे देवस्थान हे श्री खंडोबा यांच्या पूजेला देखील विशेष महत्त्व असते. चंपा षष्ठीच्या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंडय रूपाची पूजा केली जाते. भगवान खंडोबा हे भगवान शिवाचा अवतार देखील मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी चंपाषष्ठी व्रत हे अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस सोमवारी साजरी केली जाणार आहे. असे मानले जाते की या दिवशी पूजा केल्याने आपले सर्व दुःख दूर होतात, तसेच अनेक मनोकामना आपल्या पूर्ण होतात. तर जाणून घेऊया चंपा षष्ठीचे व्रत, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी. मित्रांनो, पंचांगानुसार सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील संध्याकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी षष्टीचा प्रारंभ होईल. ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत ही असणार आहे. सकाळी सात वाजून सात मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे पूजेचा. आणि दुसरा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी नऊ वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंत. मित्रांनो, सोमवारी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जाईल. चंपाषष्ठी हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण म्हणून ओळखला जातो. रविवारी किंवा मंगळवारी षष्ठी शतभिषा नक्षत्र आणि वैधृती योग सोबत होणार संयोग अत्यंत शुभ मानला जातो. मित्रांनो, चंपाषष्ठीच्या पूजेचे पद्धत. सकाळी स्नान करून चंपाषष्ठीचे व्रत करून भगवान शंकराची पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखविला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून दिले जाते आणि खंडोबाची तळी भरून आरती केली जाते. असे महत्त्व चंपाषष्ठीचे असते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा येणाऱ्या सोमवारी म्हणजेच अठरा डिसेंबरला नक्की चंपाषष्ठीचे व्रत करा, महादेवाची पूजा करा, वांग्याचे भरीत आणि भाकर करून शंकराला नैवेद्य दाखवा, कुत्र्याला तो घास खाऊ घाला. नक्की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.